उपक्रमांचा वार शनिवार अंतर्गत आज दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रश्नमंजुषा क्रमांक तीन जळगाव जिल्ह्याविषयी प्रश्नमंजुषा सादर करत आहोत. जळगाव जिल्ह्याला काय म्हणतात?
अ, पूर्व खानदेश.
छान. जळगाव जिल्ह्यात कोणता प्रशासकीय विभागात येतो?
नाशिक.
छान. जळगाव जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत?
पंधरा.
छान. जळगाव जिल्ह्याचे शेजारील जिल्हे कोणते?
नाशिक, धुळे, संभाजीनगर आणि बुलढाणा.
छान. जळगाव जिल्ह्यातील प्रमुख नद्या कोणत्या?
अ, तापी, गिरणा, वाघुरे, अ, मोर मोर अ, पूर्णा, अ, बोरी.
अंजनी बोरी.
अंजनी बोरी.
जळगाव जिल्ह्यातील प्रमुख पिके कोणती?
तांदूळ, ज्वारी, कापूस, केळी केळी, मूग, तूर.
बरोबर. जळगाव.